नमस्कार मंडळी, आम्ही शिपोसकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आता येत्या 22 मार्चला आपल्या इथे आपल्या हनुमानवाडीमध्ये अंडरआर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या आहेत. या स्पर्धा ओपन वयोगटातील आहेत. आता तुम्हाला दाखवतो, हा गोवा दाभोळे हायवे आहे बघा. इकडे दाभोळे आणि इकडे गोवा. तर दुकान दाखवतो कसं यायचं आहे, कुठून यायचं आहे ते. हे बघा, आपल्या इथं जे शिपोशीमध्ये आलात की बघा, इथं हनुमानवाडीचं बोर्ड लागलं आहे, हायवेलाच आहे इकडे. तर मंडळी, इथे आपलं मॅचचं पोस्टर लागलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. असे आपले नियम वगैरे इथून टाकले नाहीत, पण बघा, रोख बक्षीस 5555 आणि दुसरं 3333, प्रवेश फी 500 असेल. तर 22 तारखेला मॅच आहेत आपल्या इथे, शनिवारी येत्या. तर तुम्ही नक्की सहभाग घ्या. मला आता असं इकडे डायरेक्ट आतमध्ये जायचं आहे या रोडनी. तुम्हाला पिचसुद्धा दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला दाखवतो, सर्व सर्व माहिती देणार आहे मी. पिच वगैरे कसं असणार आहे काय सर्व सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मंडळी, आपल्या इथे पुढे स्टॉप आहे इकडे आणि सरळ यायचं आहे बघा. इथे जांभीची बाग आहे, इथे आतमध्ये जायचं आहे बघा. या साईडला इकडे मॅच आहेत आपल्या. तिथून पुढून त्या घरासुद्धा घर आहे तिथे, तिथून सुद्धा रस्ता आहे वरती यायला, पण इकडून जातो शॉर्टकटने. मंडळी, हे बघा, इकडे घर आहे तिथे रस्त्याच्या इथं, तिथून सर्व वरती यायचं आहे. इकडं आपलं मैदान आहे, दाखवतो म्हणून. मंडळी, इकडं आपला स्टेज असणार आहे या साईडला मंडप. आणि हे बघा आपलं ग्राउंड, इकडे खालच्या साईडला जांबी वगैरेचं नेट बांधलेलं आहे. तुम्हाला पीच दाखवतो, पीच एकदम खतरनाक झालेलं आहे बघा. हे आपलं 22 तारखेच्या टुर्नामेंटचं पिच आहे. पिच कसं आहे नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला. किती सुंदर आणि आकर्षक तुम्हाला दाखवतो ह्या साईडून. इकडं आपलं बॉलिंग पिच, असं पूर्ण इकडे मैदान असणार आहे. स्पर्धा या बॉक्सच्या असणार आहेत बघा, जे आकर्षक दिसतं. तर मंडळी, असं आपलं पिच असणार आहे आणि ह्या प्रकारचं मैदान असणार आहे. साफसफाई सुंदर असे केलेले आहे. तर मंडळी, जास्तीत जास्त संघाने सहभाग घ्यावा आमची अशी इच्छा आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच सहभाग करा. पोस्टरवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, मी स्क्रीनवर इथं पोस्टर देईन, कॉन्टॅक्ट करा आणि नक्की या. पूर्ण पीच दाखवतो तुम्हाला बघा.
जर तुम्हाला काही शंका असली तर कॉन्टॅक्ट करा किंवा कमेंट बॉक्समध्ये विचारलं तरी चालेल. तर बस आपला आजचा व्हिडिओ एवढाच होता की 22 तारखेला पिच वगैरे यायचं कसं याच्याबद्दल होता, बाकी काय नाही. तर व्हिडिओ एवढाच होता, धन्यवाद.